सोलापूर जिल्ह्यात ऊस गाळपाला एक महिना उलटूनही अद्यापही साखर कारखाने दर जाहीर करत नसल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी केला आहे. सोलापूर जिल्ह्यात ऊस गाळप हंगामाला एक महिना उलटूनही साखर कारखाने अजूनही दर जाहीर करायला तयार नसल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी केला आहे. पत्रकारांशी बोलताना शेट्टी म्हणाले की कारखानदारांची ही भूमिका शेतकऱ्यांच्या हक्कांवर गदा आणणारी असून दर जाहीर करण्यात होणारा विलंब हा शेतकऱ्यांचा स्पष्टपणे गैरफायदा घेण्याचा प्रयत्न आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत आंदोलनाचा इशाराही त्यांनी दिला आहे.
वर्षाचा ऊसाचा सीझन सुरू होऊन जवळपास एक महिना होऊन गेला, पण सोलापूर जिल्ह्यातले साखर कारखाने अजूनही तोंड उघडायला तयार नाही. कोल्हापूर, सांगली, सातारा या पश्चिम महाराष्ट्रातल्या साखर कारखान्यांनी कमीत कमी चौतीसशे आणि जास्तीत जास्त छत्तीसशे त्रेपन्न एवढी पहिली उचल जाहीर केली. जवळजवळ सत्तर ते ऐंशी साखर कारखान्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. सोलापूरची रिकव्हरी ही थोडीशी कमी आहे, जास्त नाही, पण याचा अर्थ सोलापूर जिल्ह्यातल्या साखर कारखान्यांनी तोंडच उघडायचं नाही असं काही त्यांनी समजू नये.